लेकुराचे हित वाही माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती, करीला भाविन प्रीती, पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व ही साहे, ऐसी कळवळ्याची जाती, करीला भाविन प्रीती. काय करते तू? पोटामध्ये भार वाहते, भारी होतो तो. एक दिवसाचा नाही, दोन दिवसाचा नाही, 9.5 महिन्याचा भार आहे. नाही वाहू शकत कोणी. बरं, तो फक्त भार नाही व्हायचा हो, त्याच्यानुसार राहायचंय. आयुष्यात जे आवडत नाही ते खायचंय, जे आवडत.